सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी स्तोत्रसंहिता याचा एकशे सव्वीसावा अध्याय आणि तिसरं वचन आपण वाचूया. परमेश्वराने आमच्यासाठी महत्कृत्य केले आहेत, त्यामुळे आम्हाला आनंद झाला आहे. वाचलेलं वचन देवबाप आशीर्वादित करो. देव आज आपल्याला या वचनामधून आम्हाला सांगत आहे की जर आम्ही परमेश्वरावरती विश्वास ठेवला आणि रोज आम्ही देवाची उपकार स्तुती करीत राहिलो, देवाचं आभार मानण्याचं जर सोडलं नाही तर खात्रीने परमेश्वर आमच्यासाठी, प्रत्येक विश्वासणाऱ्यांच्यासाठी तो महत्कृत्य करेल, एक मोठं काम करेल, एक मोठा चिन्ह चमत्कार अद्भुत कार्य करेल व देवाचा परिपूर्ण आनंद आपणास मिळेल. आणि म्हणून जो देवावरती विश्वास ठेवत आहे, देव त्याच्यासाठी महत्कृत्य करत आहे आणि त्याच्या जीवनामध्ये परमेश्वर त्याचा आनंद सदा सर्व काळ देण्यासाठी तयार आहे. वाचलेलं वचन देवबाप आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन परमेश्वर बाप्पा ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे. सर्वांना चांगला आरोग्य दे. सर्वांचं येणं जाणं आशीर्वादित कर. सर्वांचं काम आशीर्वादित कर. त्यांची प्रगती उन्नती कर आणि त्यांच्या जीवनामध्ये मोठी साक्ष घडव. आजच्या वचनाच्या द्वारे परमेश्वर बाप्पा त्यांनी तुझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे तर देव बाप्पा तू त्यांच्या जीवनामध्ये मोठं चिन्ह चमत्कार कर, महत्कृत्य कर आणि प्रभू तुझा आनंद तो त्यांना परिपूर्ण दे. तुझ्या आनंदाचा अनुभव ते घेऊ देत आणि त्याद्वारे त्यांनी तुझ्या नावाला धन्यवाद देण्यासाठी तो त्यांच्या जीवनामध्ये कार्य कर, अद्भुत कार्य कर, चमत्कार कर. येशूच्याच नावामध्ये आम्ही मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन. माझा स्वर्गातील पिता परमेश्वर, सेनाधीश परमेश्वर तुम्हाला उत्तर देईल आणि तुमच्या जीवनामध्ये मोठी साक्ष घडेल. त्याचबरोबर माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा. रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला पाहायला मिळेल आणि रोज ऐकण्याच्याद्वारे पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज देवाच्या नावामध्ये आशीर्वादित व्हाल. आमेन.